नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर मनातलं पानावर. माझ्या आयुष्यातील प्रत्येक अंधाराच्या वळणावर जिथे वाटही हरवते आणि आशाही मावळते, तिथे एक आशेचा दीप उभा राहतो, तो म्हणजे गुरु. अंधारल्या पायवाटा, अंधारले जग सारे, अंधारल्या पायवाटा, अंधारले जग सारे, गुरुविना सोसले मी ते संकटाचे चटके. गुरुच तो परब्रह्म, गुरुच तो मर्मबंध, गुरुच तो परब्रह्म, गुरुच तो मर्मबंध, चुकले वाटले लागे त्याच्या नावाचा छंद. गुरुच उभा पाठीशी, संकटाशी तो भिडला, गुरुच उभा पाठीशी, संकटाशी तो भिडला. सांग कुठल्या रूपात तो देव मजला भेटला, तो देव मजला भेटला. हा गुरु म्हणजे केवळ शिक्षक नाही, तर तो आहे माझा मार्गदर्शक, माझ्या अस्तित्वाचा प्रकाशवाटा दाखवणारा देव. कवितेचे शब्द होते जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे. कविता आवडली, हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून टाका. धन्यवाद.